फक्त तिकीटं देणं नाही, I think थोडंसं एम्पावरिंग पण होतं पुण्यात गुन्हेगारांचं. रस्त्यावरती 5-10 लोक दंगा करत असतील रात्री, तर आता हिंमत होत नाही त्यांना जाऊन असं सांगायचे की तुम्ही हे रेसिडेन्शियल एरियामध्ये करू नका, कारण त्यांचा कोणीतरी कोणाचा तरी कोणीतरी असतो. तर
नाही, काळजी करू नका, या सगळ्यांची कंबर मोडणार आहे, कोणाला सोडत नाही.
आपण अगदी शेवटाकडे आलो आहोत, 5च मिनिटं आहेत, आपल्याला अजिबातच हा कार्यक्रम वाढवता येणार नाहीये, वेळच असा आहे. तर एक रॅपिड फायर प्रथेप्रमाणे करायलाच हवं नाही का? चला तर मग, दादा कोण, चंद्रकांत दादा की अजित दादा?
पक्षामध्ये चंद्रकांत दादा, सरकारमध्ये अजित दादा.
नाटक की सिनेमा?
सिनेमा, कारण नाटक पाहायला वेळ कमी मिळतो, सिनेमा अर्ध्या रात्री डाउनलोड करून पाहता येतो.
डेक्कनचं वैशाली का रुपाली?
असं आहे की आपण पाणीपुरी सेवपुरी वाले लोक आहोत, त्यामुळे वैशालीच.
वा. गणेशोत्सव पुण्यातला का मुंबईतला?
गणेशोत्सव पुण्यातला.
मिसळ पाव की तरी पोहे?
सोपं आहे, पुण्यात आलं तर मिसळपाव, नागपूरला गेलं तर तर्री पोहे.
मातोश्री मधली दारं आता उघडणार आहेत, तर निवडणूक झाल्यावर आधी कुठल्या भावाकडे चहा प्यायला जाणार, राज का उद्धव? <laughs>
नाही, असं आहे की मातोश्रीतली दारं माझ्याकरता बंद झाली होती. मी प्रयत्न केला तरी ती उघडली नाही. परवा आता कुठल्या तरी मुलाखतीमध्ये उद्धवजी असं म्हणाले की या ठिकाणी मातोश्रीवर टीका करणं सोडलं तर देवेंद्र करता मातोश्रीची दारं उघडी होतील. मी कधीच मातोश्रीवर टीका केली नाही. मी माझ्या टीकेचा स्तर नेहमी ठेवतो, पण मला आता त्यांना एकच सांगायचं आहे, माझ्याकरता महाराष्ट्रातल्या जनतेच्या हृदयातली दारं आता उघडलेली आहेत, त्यामुळे दुसऱ्या दाराची लालसा मला राहिलेली नाही. बाकी चहा प्यायला बोलवलं तर मी कोणाला नाही म्हणत नाही. 2-4 दिवस आता आमची त्या ठिकाणी एकमेकाच्या विरुद्ध सगळं चालेल, पण मी 16 तारखेनंतर कोणाही सोबत चहा पिऊ शकतो, काही अडचण नाही.
तुमच्या स्तरावर काम करणारे सगळे जे राज्यकर्ते असतात त्यांना हे शक्य होतं बऱ्याचदा, हे हेवेदावे संपतात आणि मग सगळं बरोबर होतं, छान होतं. पण अगदी ग्रासरूट लेवलला काम करणारे कार्यकर्ते बऱ्याचदा हे डिफरन्सेस विसरू शकत नाहीत. आणि गेल्या काही दिवसांमध्ये आपण हे पाहिलंय की बऱ्याच कार्यकर्त्यांचं मन दुखावलं गेलंय. अनेक वर्ष निष्ठावंत असलेले तुमच्या पार्टीचे कार्यकर्ते काही खुश आहेत, काही नाही आहेत. तर शेवटच्या काही प्रश्नांमध्ये मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुमच्या पुण्याच्या भाजपाच्या कार्यकर्त्यांना काय सांगाल?
बघा, हे राजकारणाचं क्षेत्रच असं आहे, कभी खुशी कभी गम. त्याच्यामुळे राजकारणामध्ये मी नेहमी असं सांगतो की the biggest virtue is patience. Patience शिवाय इथे काही नाही. 10 गोष्टी मनासारख्या होतात तर 20 गोष्टी मनाविरुद्धही होतात. पण तरी देखील या क्षेत्रामध्ये आपल्याला जर टिकायचं असेल तर पेशंटली काम करत राहावं लागतं. आता या निवडणुकीच्या निमित्ताने आमच्यासमोर मोठा प्रॉब्लेम काय आला, 17ला निवडणूक झाली होती. प्रत्येक निवडणुकीनंतर एक नवीन पिढी तयार होते. 17 नंतर एक नवीन पिढी तयार झाली, ज्याला 22ला निवडणूक लढवायची होती, 22ला निवडणूकच झाली नाही. 22 पासून एक अजून नवीन पिढी तयार झाली आणि दोन्ही पिढ्या एकत्रितपणे 26च्या निवडणुकीत आम्हाला लढायचं आहे या दृष्टीने त्या ठिकाणी तयार होत्या. दुसरं असं आहे की अनेक वेळा एकेका प्रभागामध्ये 3-3 4-4 चांगली मंडळी असतात, निष्ठावंत असतात आणि मग प्रश्न हा पडतो की एका निष्ठावंताला दिलं तरी 3 निष्ठावंत तर राहून जातात आणि मग त्यांना असं वाटतं की आमच्या निष्ठेत काय कमतरता आहे. बरं, आमच्याकडे अजून तरी अशी फुटपत्ती आली नाही किंवा असं मापही आलं नाही किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सही तयार झालेला नाही कुठला टूल की कोण जास्त त्याच्यामध्ये बाबा आहे हे आपलं शोधून काढायचं, निष्ठावंत कोण जास्त निष्ठावंत आहे हे शोधण्याचा कुठला टूल नाही आहे. तेव्हा कोणालाही आपण एकाला तिकीट दिली की बाकी तिघांना वाटतं आमच्या निष्ठेत काय कमतरता होते, आम्ही इतके वर्ष काम केलं, आम्हाला काय नाही दिलं. दुसरं एक अजून असतं, इलेक्शनमध्ये अनेक वेळा इलेक्टिव्ह मेरिट हा देखील विषय असतो. आपण जेव्हा कॉम्पिटिंग अशा प्रकारच्या व्यवस्थेमध्ये आहोत त्यावेळी कधी कधी चॉईस असतो प्रचंड निष्ठावंत कार्यकर्ता आणि निवडून येणारा कार्यकर्ता. त्यावेळी दुर्दैवाने आजच्या जगामध्ये निष्ठावंतापेक्षा निवडून येणारा हा अनेकदा उजवा ठरतो. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हे खरंच आहे की हा अन्याय होतो. म्हणून मी इतके वर्ष आता निवडणुका लढवतोय. दर निवडणुकीतला एक अनुभव आहे की काही जवळचे लोक दूर जातात, काही लोक अबोला धरतात, काही लोक 3-3 वर्ष बोलत नाहीत. पण मी आपला प्रयत्न करून शेवटी त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्याशी आपली मैत्री पुन्हा मी स्थापन करत असतो.